नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
उत्कृष्ट महिला मंचच्या कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रख्यात कवयित्री संगीता धोटे यांनी केले महिलांना मोलाचे मार्गदर्शन. समाजसेविका छबूताई वैरागडे यांनी आयोजित केला होता महिलांसाठी हळदीकुंकुवाचा कार्यक्रम. कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय उपस्थिती. येथील स्थानिक श्यामा प्रसाद मुखर्जी वाचनालयात नुकताच उत्कृष्ट महिला मंचच्या अध्यक्ष व चंद्रपूरच्या समाजसेविका छबूताई वैरागडे यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सोबतच विविध स्पर्धांचे आयोजन देखील केले होते. याच कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रख्यात कवयित्री संगीता धोटे यांनी उपस्थित महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. सदरहू कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सुवर्ण भारत किरण घाटे विशेष प्रति.
या गल्लीची त्या गल्लीला, त्या गल्लीची त्या गल्लीला, कारण मला माझ्या मनात मीच राहते गुंग, पण कार्य करते समाजकार्य. मला तुम्ही अर्ध्या रात्री उठवा, मी केव्हाही तुमच्यासाठी मी तयार आहे. कोणी मला खेड्यातली आहे ना कधी डिलिव्हरीला बोलावतात, कोणी म्हणजे पेशंट लोक, तरी मी दोन वाजता सुद्धा ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये येते, कोणाच्या डिलिव्हरी असते. आशा वर्करला नेत नाही पण मला नेतात. कारण ते एका बाईची नस म्हणजे मुलीची आहे ना, जेव्हा ऑपरेशन करण्याच्या वेळी त्याची नस कटली तर ते मरण पावली. मरण पावल्यानंतर सगळे गावातले म्हणते ते संगीता ताई धोटेला पहिले बोलवा. म्हणजे आशा वर्कर म्हणते की तुम्हीच चाला ताई म्हणते, मी त्यांच्यासोबत जाते. त्या गावात म्हणजे त्या ज्या गावामध्ये मी लग्न होऊन आले प्रथम, त्या गावामध्ये इतकं म्हणजे वातावरण वेगळं होतं की बिकट परिस्थिती, अज्ञानी अज्ञानी अंधश्रद्धा भरलेलं होतं. तर मी माझ्या एकोणीसव्या वर्षापासूनच समाजसेवेला सुरू केली. तुकाराम महाराज म्हणतात, आपण तरले नव्हे ते नवाला पुढे उतरील सर्वाधी तो परपंच करून परमात्मा करा. म्हणून मी पहिले काय करायला लागते, तुझं आहे तुझ्यापाशी परी जागा तू कलासी, तुमच्यापाशी सर्व काही असते. पण केव्हा केव्हा काय म्हणतात महिला, मी माझ्यापाशी काही नाही, ते कारण चालली, तिच्यापाशी खूप काही आहे, मी गरीब आहे. स्वतःला कधी तुम्ही गरीब समजू नका. मी स्वतःला गरीब नाही समजले. मी इथपर्यंत आली, पुणे मुंबई गाजली, दिल्लीच्या पुस्तकामध्ये माझी कविता लागली, विदेशात कविता अनुवादित झाल्या, पण मी स्वतःला कधी कमी समजले नाही. जो माणूस मला गरीब म्हटला की त्याच्यासोबत बोलतच नाही. माणूस गरीब नाही. अहो चॅनल वरती मस्त मोनालिसा गाजत आहे घाऱ्या डोळ्याने, तर ते कर दहा करोड कमवलं म्हणजे दहा दिवसामध्ये. मग तुम्ही डॉक्टरांना विचारा, एक हात केवढ्याचा आहे, एक बोट केवढ्या. अहो इथं माझ्याकडे प्लेट न कापला बोट, ते कपडे धुता येत नाही. तुम्ही विचार करा हे शरीर किती रुपयाचं आहे. आज तुम्ही बाबासाहेब आंबेडकर तुम्ही विचार करा, सावित्रीबाई फुले जोश सावित्रीबाई फुलेचा विचार करा, आज या देशाला किती शिकवून गेले आहेत. आम्ही काय म्हणतो, तो श्रीमंत आहे, तो श्रीमंत आहे, त्यांच्या हाती हाती करतो. अरे मी केव्हा बनू शकतो हा विचार करा तुम्ही.
मी सेवा करू शकतो, मी विमानानं कधी फिरू शकतो, मी लोकांना उद्योग कधी देऊ शकतो. तुम्ही उद्योजक बना. तुकाराम महाराज म्हणतात तुझा आहे तुझ्या पाशी परी जागा चुकलासी म्हणतात की नाही? तुम्ही सांगा, तुम्ही बारा अभंग वाचताना वाचले का बारा अभंग? तुझा आहे तुझ्या पाशी परी जागा चुकलासी. तुम्ही कुठेतरी चुकून म्हणता की माझ्या पाशी काहीच नाही, तुमच्या पाशी सगळंच आहे. जो उद्योग करी त्याच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. जो उद्योग करते, नोकरी नोकरी नोकरी, अरे नोकरीपेक्षाही उद्योग चांगला आहे, स्वतंत्र आहे. त्या काय नोकरी, त्या शिक्षक बोलते, तो अधिकारी बोलते, त्या अधिकाऱ्याच्या त्या अधिकारी बोलते, त्यांना किती त्रास आहे. आणि आपला उद्योग आपण केव्हा पण आपलं जेवण करू शकतो, आपलं काम करू शकतो, मस्त मालक टाटा बिर्ला सारखा. बरोबर आहे का नाही? आणि तो विचारच करत नाही मी टाटा बिर्ला आहो की मी अदानी आहो. तुम्ही अदानी बनू शकता, तुम्ही टाटा बिर्ला बनू शकता. बनू नाही शकत का? बनू शकता. पण आम्ही हा कधी टाटा बिर्ला विचार करत नाही, अदानी विचार करत नाही, तुकाराम महाराजही विचार करत नाही. कारण तुकाराम महाराज सुद्धा तुमच्यामध्ये आहे, सावित्रीबाई फुले तुमच्यामध्ये आहे, आ जिजाऊ तुमच्यामध्ये आहे, काही नाही आहे आमच्यामध्ये. रमाई आहे, तारा राणी आहे. तारा राणीचं पुस्तक वाचा तुम्ही, डोळा गेला तरी तिने युद्ध खेळले. तारा राणी माहित आहे का तुम्हाला? तारा राणी माहित आहे ना? तारा राणी, तारा राणी, दुर्गावती, दुर्गावती वगैरे वाचले का? त्या डोळ्याले बाण लागला, छोट्याशा मुलाने, छोटा मुलगा असून सुद्धा ते किती रण जिंकले. पण आम्ही तो विचार करतो का? आम्ही स्वतःला कमजोर समजतो. अहो त्या काळातली जिजाऊ घोड्यावर बसून मस्त तलवार खूप फिरवायची आणि बा भाला तिला काय, तुम्ही तिथं जर पुस्तक वाचाल ना तर तुम्ही का नाही दंग बना, दंग बनणार असं जिजाऊचं आहे ना शिक्षण आहे. पण आम्ही कधी म्हणतो, आम्ही जवळच्या मुलीला समजा एखादीला पुस्तक घेऊ शकत नाही, कपडे देऊ शकत नाही, पण मी खेड्यामध्ये राहून त्या गावामध्ये रोड नेले, घरकुल गोरगरिबाला मिळवून दिले, कलेक्टर मी सरपंच नाही झाले म्हणून काय झाले, गाव सुधरवू शकतो आपण, सुधरवू शकतो का नाही? सावित्रीबाई फुले काही सरपंच बनली होती का? आम्हाला शिकवली, पण आम्ही काय म्हणतो, हा काय करायचं आहे, आपला संसार जाणे आपण जाणे, आपण हाच विचार करतो. आज या उद्या या बहाणे करू नका, आज या उद्या या बहाणे करू नका, समाज कार्य करण्यासाठी मात्र कंजूशी करू नका. सगळेजण पैसा, सगळेजण पैसा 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 म्हणे तर समाजसेवा करेल नाही तर मग हे जग कुणाकडे जाईल? माणुसकीच राहणार नाही, माणुसकी पूर्ण नष्ट होऊन जाणार. तर ती कुठेतरी समाजसेवा सुद्धा जरुरी आहे, आहे की नाही तुम्ही सांगा? आहे ना समाजसेवा? नाहीतर मग काही खरं नव्हे. तो म्हणते की तो एवढा मोठा पैसा दुसऱ्याकडून लुटला राजकारणामध्ये, तो तितका लुटला, मग हे सगळी मनस्थिती आपली खराब होते. आमच्या आताही तुम्हाला सांगतो, स्त्री स्वातंत्र्य झालेली नाही आहे. कारण आपण तुम्ही विचार करा ना, आज आमच्या काळामध्ये सावित्रीबाई फुलेंनी केशवपंत केस पण दूर केला आपल्या डोक्याचे. जेव्हा सती जायची, ज्यावेळी सती जायची त्यावेळी त्या राजा रायमोहनी बंद केली, केस पण सावित्रीबाई फुले बंद केलं ना. आताही पती मरण पावला ना, तुम्हाला सांगतो, खोटं नाही सांगत, तुम्ही सांगा की आताही सांगतो, ज्याला पुस्तक वाचता येत नाही ते पुढे होऊन म्हणते, बाई नवरा मेला, नवरा मेल्यावर का नाही कुंकू पुसा, बांगडी फोडा. कायले फोडा लागते, कायले कुंकू पुसा लागते? कोण्या शास्त्रात लिहिलं आहे कुंकू पुसाचं, बांगडी फोडायचं, तिचं मंगळसूत्र तोडायचं आहे? मी खोटं बोलताय का सांगा टोके ताई, मी खोटं बोलताय का सांगा तुम्ही? एक तरी म्हणा की तू खोटं बोलत आहे, तू आम्हाला अशा गोष्टी सांगू नका. मी तुमच्यासाठी सांगते, आमच्यासाठी सांगते. आज जर तुम्हाला खरं सांगते, आज आम्हाला असं कोणी शास्त्रात लिहिलं का? बाबासाहेब आंबेडकरनं संविधानमध्ये लिहिलं का? का पुरुष मेला, आपला पती मरण पावल्यावर आपल्याला मंगळसूत्र तोडायचं, जेव्हा पहिलेच तिच्यामध्ये तिला दुःख असते पती मरण गेला म्हणून, पुन्हा लोक तेल टाकून वतते, नाग लावून देते.